आज Solapur लोकसभेच्या मतदानाची सुरुवात सकाळपासून सुरू झाल्यापासून लोकांचं मतदानासाठी रीघ वाढत आहे. एकीकडे उन्हाचं तापलेलं सोलापुराचं ऊन तापत आहे, 43, 44, 45 फॅरनपर्यंत ऊन जात असताना लोकांचं आज सकाळपासून मतदान एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असताना ही लोकशाहीतली देशातली सगळ्यात मोठा उत्सव आहे. मी सगळ्याला विनंती करतो, या उत्सवामध्ये सगळ्यांनी भाग घ्यावं आणि सगळ्यांनी मतदान करावं. आज फक्त या देशाची निवडणूक आहे, या देशासाठी मतदान करायचं आहे आणि देशात आपलं हे देश कोणाच्या हाती द्यायचं हे ठरवणार, दिशा ठरवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळं सगळ्याला विनंती पुन्हा एकदा करतो की तुम्ही सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात लवकरात लवकर येऊन मतदान करावं. मला असं वाटतं की हे ओघ बघितलं असताना आज सकाळपासून भारतीय जनता पक्षाच्याकडे हे कल फार मोठ्या प्रमाणात आहे. या देशाचे ज्यांनी या 10 वर्ष कारभार सांभाळला त्याची ही पावती आहे. त्यामुळं लोक सकाळीपासूनच ह्या प्रत्येक बूथवर लाईन लावलेले आहेत आणि येणार ही निवडणूक देव, धर्म आणि देशासाठी निवडणूक आहे. मला असं भारतीय जनता पक्षाचं सोलापूरचं सीट 2 लाखच्या फरकाने निवडून येणार.